तुम्हालाही असं वाटतं का की तुमचं मन एका ठिकाणी स्थिर राहत नाही? अभ्यास असो, काम असो किंवा ध्यान, थोड्याच वेळात मन मोबाईल, अपूर्ण स्वप्न किंवा काही फॅन्टसीमध्ये भटकायला लागतं. आपण फोकस करायचं ठरवतो, पण मन साथच देत नाही. आज श्रीकृष्ण आपल्याला सांगतील मन भटकण्याचं खरं कारण काय आहे. श्रीमद Bhagavad Gita च्या दुसऱ्या अध्यायातील एक अत्यंत गूढ श्लोक आहे. जेव्हा आपण ध्यानापासून दूर होतो तेव्हा मन इंद्रियांच्या मागे पळतं. गीता अध्याय 2 श्लोक 66. जेव्हा आपण कृष्णाच्या ध्यानापासून वेगळे होतो तेव्हा आपलं मन या पाच इंद्रियांच्या मागे धावू लागतं, ज्यांना काहीतरी पाहायचं, ऐकायचं, अनुभवायचं असतं. आणि मग मन एका अशा नौकेसारखं बनतं जी वादळात दिशा हरवते. आपण फोकस करू शकत नाही कारण आपल्या मनाचा चालक आपण नसतो, आपल्या इंद्रिया असतात. प्रत्येक क्षणी मनाला काहीतरी नवीन उत्तेजन हवं असतं. एक नोटिफिकेशन, एक मीम, एक रील, एक तात्काळ डोपामीन हिट. पण श्रीकृष्ण म्हणतात, जो इंद्रियांना वश करतो तोच स्थिरचित्त बनतो. गीता अध्याय 2 श्लोक 68. मग काय करायचं? पहिलं, इंद्रिय संयम. प्रत्येक वेळी मोबाईल हातात घेताना स्वतःला विचारा, हे मला शांतता देईल की अजून अस्वस्थ करेल? दुसरं, निष्काम कर्म. परिणामाची चिंता न करता कर्म करा. जेव्हा आपण फळाची अपेक्षा सोडतो तेव्हाच मन एकाग्र होतं. तिसरं, आत्मस्मरण. दररोज किमान 2 मिनिटं श्रीकृष्णाचं नाव घ्या, त्यांचा विचार करा. मन आपोआप शांत होतं. श्रीकृष्ण म्हणतात, मनुष्य स्वतःच्या मनाचा मित्रही आहे आणि शत्रूही. दररोजच्या छोट्या सवयी तुमचं मन कृष्णाकडे घेऊन जातील किंवा त्याला अजून भटकवतील. सकाळी मोबाईल बाजूला ठेवा, कृष्णाचा एखादा श्लोक किंवा मंत्र वाचा. ओम नमो भगवते वासुदेवाय. दिवसभरात थोडं थोडं नामस्मरण करा, एक आंतरिक रीसेट मिळेल. रात्री झोपण्याआधी स्वतःला विचारा, आज माझं मन कुठे भटकत होतं? फोकस ही काही जादू नाही, ती एक आतली यात्रा आहे. आणि ही यात्रा तेव्हाच सुरू होते जेव्हा तुम्ही तुमचं मन श्रीकृष्णांच्या चरणी अर्पण करता. आणि लक्षात ठेवा, श्रीकृष्ण नेहमी तुमच्यासोबत आहेत. तुम्ही फक्त तुमचं मन त्यांच्यापर्यंत नेण्याचं धाडस करा. जय श्रीकृष्ण. जर या विचारांनी तुम्हाला शांती आणि दिशा दिली असेल तर आमच्या marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमचं मन सर्वात जास्त कुठे भटकतं.